हिंदू नववर्ष गुढीपाडवा हा आपला सण आणि आपल्या हिंदूंचं नवीन वर्ष गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी सुरुवात होते. त्यामुळे आपण इथे गुढी उभारलेली आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा दाखवण्याचा एक हा प्रयत्न आहे आमचा. त्यानंतर आपला सण येतो तो अक्षय तृतीया, वैशाख शुक्ल 3. अक्षय तृतीयेला आंबा जो आहे, आपण इथे आंबा आणि आंब्याची वृक्ष पानं आपण इथे कलशामध्ये मांडून त्यांची पूजा करतो. आपल्याकडे आंब्याच्या वृक्षाला खूप महत्त्व आहे, अनन्यसाधारण. कुठल्याही शुभकार्यात आपल्याला आम्रपन्न लागतं, आम्रपत्र लागतं, म्हणजेच आंब्याची टहाळी लागते. का तर आंबा ही अशी वनस्पती आहे, हे असं वृक्ष आहे की ज्याची पानं 2 दिवस आपण खुडून ठेवली तरी 2 दिवसापर्यंत त्याच्या पानातून ऑक्सिजन पुरवठा आपल्याला होत असतो. त्यामुळे शुभकार्यात आपण आंबा वापरतो. यामागे प्रत्येक सणवारामागे आपल्या पूर्वजांचे शास्त्रीय दृष्टिकोन आहे. पूर्वजांनी जे काही आपल्याला वारसा दिलेला आहे आपल्या सणांचा, परंपरांचा, त्यामागे कुठे ना कुठे काही ना काही शास्त्रीय दृष्टिकोनसुद्धा आहे. त्यानंतरचा आपला तिसरा सण आहे गंगापूजन. गंगापूजन म्हणजेच गंगा नदी जी आपल्यासाठी अविरत वाहत आहे, जिचा उगम हिमालयातून होतो. तर आपण स्वतः हिमालयात जाऊन पूजन करू शकत नाही, तर आपण काय करतो, गंगा जिथे मिळते तो सागर, सागर आपल्या इथे आहे, आपण सागर किनारपट्टीला राहतो, म्हणून आपण दरवर्षीप्रमाणे गंगा दशहरा हा सण साजरा करतो. या म्हणजे गंगेप्रती, आपल्या देवीप्रती आपल्याला जी कृतज्ञता म्हणून आपण तिची ओटी भरतो. त्यासाठी आपण इथे सफेद साडी, चोळी आणि देवीचे अलंकार याने आपण त्यांची ओटी भरतो आणि त्यांचा मानसन्मान करतो. त्यानंतर स्त्रियांचा सण म्हणजे ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा, वटपौर्णिमा. प्रत्येक स्त्रिया आपल्या उदंड नवऱ्याच्या, आपल्या यजमानांच्या उदंड आयुष्यासाठी वडाला धागा बांधतात आणि पूजा करतात. आता वडालाच का धागा बांधतात? कारण वड हे असं वृक्ष आहे की जे 24 तास आपल्याला अहोरात्र ऑक्सिजन पुरवत असतं आणि हे मजबूत वृक्ष आहे. याच्या पारंब्यासुद्धा औषधी असतात आणि म्हणून याचा हा गुणधर्म आहे. म्हणूनच आपल्याला स्त्रियांना सांगितलेलं आहे की तुम्ही वडाला धागा बांधा. प्रत्येक आपल्या सणामागे काही ना काही शास्त्रीय दृष्टिकोन आहे. त्यानंतर दीप अमावस्या ही आषाढ अमावस्या म्हणून आपण साजरी करतो. दीप अमावस्या साजरी करतो आपल्या हिंदू धर्मात. का तर आपले हे जे घरात अडगळीत ठेवलेले आपले दिवे असतात ते काढायचे, स्वच्छ लख्ख घासायचे, पुसायचे आणि त्यानंतर त्यांची पूजा करायची, ते प्रज्वलित करायचे. कारण आषाढानंतर लगेच श्रावण सुरू होत असतो आणि श्रावणात भरपूर सणांची रेलचेल असते आणि त्यासाठी आपल्याला सर्व समया आणि दिवे यांची गरज भासते. त्यासाठी सर्व अडगळीतले दिवे, समया, पणत्या आपण काढून त्या घासून पुसून लख्ख करून त्यांची आपण पूजा करत असतो, त्यांना मानसन्मान देत असतो, कारण वर्षभर ते आपल्यासाठी तेवत असतात. त्यानंतर श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमी आपण सर्व स्त्रिया अगदी उत्साहात साजरा करतो. त्यानंतर येते गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीला आपण कृष्णजन्म साजरा करतो आणि Ghansoli गावची परंपरा आहे 350 वर्षाची की तिकडे खूप मोठ्या प्रमाणात सप्ताह आजही भरवला जातो श्रीकृष्ण जन्माचा. त्यानंतर येतो भाद्रपद अमावस्या म्हणजेच बैलपोळा. बैलपोळा आजकाल आपले शेती वगैरे नाही राहिले आहेत, पण ज्या ठिकाणी शेती वगैरे आहेत त्यांच्याकडे आजही बैल आहेत आणि ते आजही बैलांचा मानसन्मान, त्यांना वर्षातून एकदा गोडधोड जेवू घालून खालून त्यांच्याप्रती कृतज्ञता आपण व्यक्त करतो, तो आहे बैलपोळा. त्याच पिठोरी अमावस्या म्हणून श्रावण अमावस्या येते, ती श्रावणातली अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून साजरी करतो. ही कोकण पट्टीवर ही पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. पिठोरी मातेची अशी ख्याती आहे, अशी आख्यायिका आहे की ज्या कुणा स्त्रियांचे मुलंबाळ दगावतात किंवा ज्या कोणाला मुलंबाळ होत नाहीत त्यांनी या पिठोरी मातेचं व्रत नवस सायस केले तर त्यांच्या घरी पाळणा हलतो आणि त्यांचे संतती संबंधी जे काही प्रश्न असतात ते सुटतात. पिठोरी मातेला फळं वगैरेंचं नैवेद्य दाखवतात आणि तिची पूजा केली जाते. त्यानंतर आपला येतो भाद्रपदातला हरतालिका. हरतालिकेला सुद्धा सर्वजण, सर्व महिला कडक उपवास करून हरतालिका गौरीहर पूजतात. त्यानंतर भाद्रपदातल्या शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी संबोधलं जातं. ऋषीपंचमी येते त्यावेळेस आपण 9 ऋषी जे मांडून त्यांची पूजा करून उपवास करून तेलाचं आणि मिठाचं आपण त्या दिवशी खात नाही, तो उपवास करतो आपण. त्यानंतर आपला सर्वांचा आवडता सण गणेश चतुर्थी भाद्रपद शुद्ध 4 या दिवशी येतो. गणेशांचं आगमन होतं आणि आपण सर्वजण मनोभावे गणेशांची आराधना करत असतो. गौरीपूजन येतं. गणेश चतुर्थीनंतर लगेचच भाद्रपद शुद्ध 8 अष्टमी म्हणजेच गौरीपूजनाचा दिवस. खूप मोठ्या भक्तिभावाने गौरी पूजवल्या जातात, त्या सजवल्या जातात आणि त्यांच्यापुढे खूप छान छान अशी आरास केली जाते. त्यांना पंचपक्वान्नांचं जेवण दिलं जातं, गौरी जेवू घातल्या जातात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या महिला घेत असतात. त्यानंतरचा आपला सण येतो अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापना. घटस्थापना केली जाते. प्रत्येक हिंदू धर्मामध्ये आपण घटस्थापना करतो. काहीकांच्या घरी घटस्थापना होते, काही जण मंदिरामध्ये घटस्थापना करतात. देवीचा टाक यावर ठेवला जातो आणि सगळ्यांनी घटस्थापना करतात. आता यासाठी घटस्थापना करण्यामागे सुद्धा एक शास्त्रीय दृष्टिकोन आहे की या ज्या घटामध्ये जे धान्य पेरलं जातं तर ते एक टेस्टिंग म्हणून ते धान्य पेरलं जातं. पण आपल्या पूर्वजांनी आपल्याला इतकं सुंदर वारसा दिलेला आहे की हे जे धान्य पेरलं जातं या धान्याच्या गुणवत्तेनुसार आपण समजतो की हे बियाणं कसं आहे, हे कुठलं बियाणं किती रुजलेलं आहे आणि किती वाढलेलं आहे, हे त्यावेळेसची आपले पूर्वज हे ओळखत होते आणि हीच परंपरा, हा वारसा त्यांनी आपल्याला दिलेला आहे आणि हाच तो आपल्याला वारसा पुढे न्यायचा आहे, जतन करायचा आहे. त्यानंतर हे आहेत आई भगवतीचे 11 अलंकार. आपण जेव्हाही आपल्या कुलदेवीला जातो तेव्हा ओटी नारळ तर आपण नेतोच, पण त्याचबरोबर वर्षातून एकदा जेव्हा आपण आईच्या दर्शनाला जातो तेव्हा वेणी, हार, हिरवा हिरवा चुडा, गहू, खण, नारळ, ओटीचं सामान, धूप, हवन, खेळणा पाळणा, पंचखाद्य हे सर्व काही, हळद कुंकू हे सर्व 11 अलंकार आपण आईला अर्पण करायचे असतात. कारण आपण आई भगवतीची आपल्यावर खूप कृपादृष्टी असते आणि तिचा मान सन्मान म्हणून वर्षातून एकदा तरी आपण जाऊन आपल्या कुलदेवीला हा खणा नारळाचा आणि 11 अलंकारांचा आपण मान सन्मान आपण करायचा असतो. त्यानंतर आईची ही जी आरती आपण करतो तर ती ही आहे पुरणाची आरती. म्हणजे आपण जे पुरणपोळीसाठी जे पुरण करतो त्या पुरणाची ही आरती आहे. त्याच्यात 21 वाती तुपात, शुद्ध तुपात तेवत असतात आणि त्या तेवून आपण त्याच पुरणाच्या आरतीने आपण त्यांची आरती करत असतो. त्यानंतरचा अश्विन शुद्ध पौर्णिमेचा आपला सण आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता आपण चंदनाचा चंद्र पाटावर कोरून कलश मांडून आपण सुपाऱ्या पानसुपारी मांडून आपण त्यांची पूजा करत असतो आणि त्यांना मसाले दूध, केशरयुक्त दुधाचा आपण नैवेद्य अर्पण करत असतो. त्यानंतर कार्तिक महिन्याच्या बारसीला वसुबारस येते, म्हणजे दिवाळीची सुरुवात होते. वसुबारसला गाईसह वासरू अशा माता आणि तिच्या पिल्लाची आपण पूजा केली जाते. त्यांना गोडधोड खायला घालून त्यांचा मानसन्मान केला जातो. त्यानंतर धन्वंतरी पूजन. धन्वंतरी म्हणजेच आयुर्वेदाचे डॉक्टर, आयुर्वेदाचे डीन आपण म्हणू शकतो की त्यांच्यामुळे आज आपल्याला ही जो आयुर्वेदाचा वसा मिळालेला आहे तर तो धन्वंतरी देवाचा कृपादृष्टीमुळे आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळे आपण धन्वंतरीची पूजा करतो.
त्यानंतर येतो आपला सर्वांचा आवडता सण दिवाळी, लक्ष्मीपूजन. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं. संध्याकाळी आपण लक्ष्मीची पूजा करतो. त्यासाठी आपण गूळ, खोबरं, फळं आणि घरात आपल्या केलेले गोडधोड नैवेद्य असतात, त्याचा आपण नैवेद्य दाखवतो. तसेच केरसुणीला या दिवशी खूप मोठं महत्त्व आहे. केरसुणीला आपण लक्ष्मीचं रूप समजतो. त्यानंतर येतो आपला तुळशी विवाह. तुळशी विवाहानंतर लग्न कार्याला, शुभकार्याला सुरुवात होते, तो हा आपला तुळशी विवाह. त्यानंतर येतो आपला खंडे नवरात्र, खंडे नवरात्र, खंडे षडरात्र. खंडोबाच्या चंपाषष्ठीला आपण त्यांचा उत्सव जागर करत असतो, पण त्या आधी आपण त्यांचा घट, जसे आपण देवीचे घट मांडतो तसेच आपण खंडोबाचे सुद्धा घट मांडतो. त्यानंतर येतो बायकांचा आवडता सण हळदी कुंकू, मकर संक्रांत. हळदी कुंकवाला सुरुवात होते ती मकर संक्रांतीपर्यंत ते रथसप्तमीपर्यंत. त्यामुळे इथे सुगड ठेवलेले आहेत. त्याच्यात काय काय आपल्याला पूजायचं असतात त्या सर्व भाज्या, या सर्व भाज्या इतक्या पौष्टिक असतात आणि त्या सीझनला ह्या मुबलक प्रमाणात असतात. बघा, परत याच्यात शास्त्र आलं. शास्त्र काय सांगतं की ज्या सीझनला जे काही मिळतं, फळ असू दे, भाजी असू दे, त्याचा मुबलक प्रमाणात आपण वापर केला पाहिजे, तो आपण आहार घेतला पाहिजे. तर हे आपल्या पूर्वजांचं आपल्याला सांगणं होतं की जो आहार आपल्याला जे काही उपलब्ध आहे त्या त्या सीझनमध्ये ते ते आपण ग्रहण केलं पाहिजे, आपण खाल्लं पाहिजे. त्यानंतर येते आपली महाशिवरात्र. फाल्गुन कृष्ण महाशिवरात्र आलेली आहे आपली आणि महाशिवरात्रीला सुद्धा भरपूर भाविक भक्तगण येऊन दर्शन घेत असतात, शंकराची आराधना करत असतात. त्यानंतर आपला वर्षाचा शेवटचा सण म्हणजे होळी असतो. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होळी हा सण आपण साजरा करतो. इथे बघा गौऱ्या मांडलेल्या आहेत आणि मध्ये आम्रवृक्षाची फांदी आहे पुन्हा आणि त्याच्या भोवताली लाकडांची आरास केलेली आहे. आपण ह्याच्या प्रतिसुद्धा हेच सांगतो की जे काही दुष्ट आहे ते याच्यात जळून जाऊ दे आणि जे काही आता मंगल आहे ते वातावरणात घुमू दे, फिरू दे आणि आशीर्वाद आपल्याला मिळू दे. त्यानंतर ही आहे सत्यनारायण पूजा. हे जे सत्यनारायण पूजन आपण इथे मांडलेले आहे हे दर महिन्याच्या पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी करायचं असतं. प्रदोष काळात धनवृद्धीसाठी जर आपल्यावर काही कर्ज असेल आणि ते कर्ज फिटत नसेल, काही अडचणी येत असतील तर त्यासाठी हे व्रत खूप अत्यंत लाभदायी आहे, गुणकारी आहे. आम्हाला आमच्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की हे व्रत प्रत्येक सेवेकरांनी आपापल्या घरी करायलाच लागतं आणि याला काही खर्च येत नाही. 3 सुपाऱ्या लागतात, 3 विड्यांची पानं लागतात आणि 4 आंब्याच्या डहाळ्या लागतात. याला थोडासा आपल्याला शिरा करायला लागतो प्रसादाचा आणि तो वाटीभर शिरा फक्त घरातल्याच सदस्यांनी खायचा असतो, तो बाहेर कोणालाही द्यायचा नसतो. त्यामुळे हे आपण अगदी घरच्या घरी करता येणारं सोप्यात सोपं व्रत आहे सत्यनारायण पूजन.
त्यानंतर येतो आपला आदर्श देवघर देवारा. देवारा कसा असावा? एक तर 3 पायऱ्यांचा किंवा 5 पायऱ्यांचा. देवाऱ्यात कोणकोणते देव असावेत? देवाऱ्यात रेलचेल नसावीत, देवांची गर्दी नसावीत, मोजकेच पण सर्व महत्त्वाचे देव आपल्या देवाऱ्यात असावेत. पहिल्यांदा अधिष्ठान असणार आहे, पहिल्या पायरीवर स्वामींचं अधिष्ठान असणार आहे आणि मूर्ती असणार आहे स्वामी महाराजांची. त्यानंतर डाव्या बाजूला आपण पाहू शकता भैरवनाथांचं स्थान आहे. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्या खंडोबांचं स्थान आहे, उजव्या बाजूला आई भवानी मातेचं स्थान आहे. त्यानंतर खाली डाव्या बाजूला शंकरांची पिंड आहे, मध्ये अन्नपूर्णा देवीला बसवले स्थानापन्न केलेला आहे. त्यानंतर बाळकृष्ण आहे, रांगता बाळकृष्ण, आणि त्यांच्या बाजूला श्री गणेशांची मूर्ती इथे ठेवलेली आहे. हा आहे आपला आदर्श देवघर देवारा. तर ही होती आपली मराठी अस्मिता सणवार व्रतवैकल्ये. मार्गाप्रमाणे आम्ही इथे सर्व काही सणवार व्रतवैकल्यांचे इथे नियोजन केलेलं आहे आणि ही आपली परंपरा आहे, ही आपल्याला आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा द्यायची आहे. जे आपली परंपरा आहे, जे आपले संस्कार आहेत, ते आपण पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला रुजवायचे आहेत. कारण माऊली म्हणतात, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल.
श्री स्वामी समर्थ. आज स्वामी प्रकट दिनमध्ये आज आम्ही इथे सर्व जमा झालो आहे आणि जी काय आम्ही सेवा आज करतो आहे ती आम्ही स्वतः करत नाही आहे, स्वामी आमच्याकडून करून घेत आहेत.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव दीपाली सचिन मुसळे आहे. मी गेले 2 वर्ष झाले स्वामींच्या केंद्रामध्ये येते. ॲक्च्युली स्वामींनी आम्हाला इथपर्यंत आणलं आहे, कारण 2 वर्षापूर्वी अशा काही घटना घडल्या की योगायोगाने मी इथपर्यंत पोचले. पण इथं आल्यानंतर माझे काही स्वप्न होते ते पूर्ण झाले. मुळात माझं जे मला हक्काचं घर होतं, तर मी ते म्हणेन स्वामींनी मला ते दिलं आहे. स्वामी माझ्याप्रमाणेच इतर माझ्यासारख्या अनेक भाविकांवर आपली कृपा दर्शवतात आणि अशी स्वामींची कृपा सगळ्या त्यांच्या भक्तांवर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना.
आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. प्रगट दिन म्हणजे आज प्रगट झालेला दिवस आहे. जन्मस्थान पिठापूर, कुरवपूर, पर जन्मस्थान पहिलं जे झालं 1149 साली पंजाबच्या छेलेघाडी गावामध्ये. त्यानंतर प्रगट झाले चौथ्यांदा तो दिवस आहे श्रीशैल पर्वत कर्दिनीवन. कर्दिनीवनामधून संपूर्ण विश्व फिरून सर्वसामान्य जनतेच्या दुःख निरासन करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांनी मानवरूपी आज प्रगट झाले आणि प्रगट दिवसाच्या दिवशी आज ही अलोट गर्दी झालेली आहे. ही स्वामी भक्त सेवेकरी भाविक असा हा जनसमुदाय हा Ghansoli गावातला परिसर. हा Ghansoli गावाचा इतिहास वेगळाच आहे. 124 वर्षाची परंपरा आध्यात्मिकाची आहे, परंतु आज गेले आपण 15 वर्ष स्वामी समर्थ महाराजांची सेवा Ghansoli गावामध्ये करतोय. एक केंद्र उभारलं, आज त्याचे आज 8 केंद्र उभार झालेले आहेत Ghansoli विभागामध्ये. आपल्याला केंद्र उभारणं म्हणजे नाही तर सेवाकरांची सेवा करून त्यांचं दुःखमुक्त होण्यासाठी ते स्वामी सेवेचा लाभ घेतला जातो आहे. अशा पद्धतीनं स्वामी समर्थ महाराजांचं आध्यात्मिक केंद्र दिंडोरी प्रणित आदरणीय गुरुमाऊली, आदरणीय चंद्रकांतदादा, आदरणीय मोरेसाहेब, नितीन भाऊ, आबासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जो हा आपण संपूर्ण हा परिसरात नवी मुंबई नव्हे तर महाराष्ट्र नाही, देश नाही, देशाच्या पलीकडे जाऊन आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन साजरा होत आहे. आज छोट्याशा या Ghansoli गावामध्ये 3,500 भाविक भक्त आपल्याकडे एक नोंद निर्माण झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त स्वामी भक्त किती आहेत हे असंख्य आहेत, परंतु आपल्याकडे जी नोंद झालेली आहे ते तितके आहे का 3,500 आपल्याकडे सेवेकरी आहेत. आणि त्या 3,500 सेवेकऱ्यांनी त्यांच्या कुटुंबासहित येथे येऊन आज तो दर्शन घेतलेला आहे, प्रसाद घेतलेला आहे. आम्ही खूप धन्य समजतो, कारण आपल्याला स्वामींनी आदेश दिला आहे, स्वामींचं कार्य करतोय हे महत्त्वाचं आहे. आम्ही सामान्य सेवेकरी आहोत, आम्हाला फक्त स्वामींचा प्रसाद आहे आणि तो प्रसाद लोकांपर्यंत पोचवायचा. जसं पोस्टमॅनचं काम आहे, पत्र आलेलं आहे लोकांपर्यंत पोचवायचं, स्वामींचं कार्य लोकांपर्यंत घेऊन जायचं, स्वामींचं महत्त्व सांगायचं, स्वामींची सेवा सांगायची, हेच आपण कामं करतोय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ Ghansoli शाखा यांच्या वतीने या ठिकाणी Ghansoli गावाच्या ह्या पवित्र अशा भूमीत श्री स्वामींचा हा गुढीपाडव्याच्या निमित्त हा प्रकट दिन, त्यांचा दिनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. मागील कित्येक वर्षापासून या आपल्या Ghansoli गाव परिसरामध्ये हा कार्यक्रम सुरू असतो आणि खऱ्या अर्थाने तन मन आणि धन लावून या ठिकाणी सर्व सेवेकरी काम करत असतात. विशेष करून जे या ठिकाणी काय मंत्र हवन होतं, ग्रंथपूजन होतं, ग्रंथाचं वाचन होतं, या सर्व कार्याने या परिसराला एक प्रकारचं आध्यात्मिक कवच या ठिकाणी तयार होतं आणि साक्षात स्वामींच्या रूपाने ह्या परिसराला एक स्वामींचा परिस्पर्श होतो. आणि साहजिकच आहे, ज्या ज्या ठिकाणी आध्यात्मिक धार्मिक अशा प्रकारचे मनोभावे कार्यक्रम केले जातात त्या कार्यक्रमाचा जो परिणाम आहे तो तेथील आसपासच्या जनतेला, आलेल्या सेवेकऱ्यांना, सर्व भाविक भक्तांना त्या ठिकाणी लाभत असतो. त्याचबरोबर कालच या श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाने भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा Ghansoli गावामध्ये काढली. असंख्य महिला, पुरुष, समाजातील विविध थरातील भजन मंडळं, वारकरी संप्रदायातील मंडळं, विविध सामाजिक लोकांनी त्यामध्ये भाग घेतला आणि एक आपल्याला जो मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे तो मराठी माणसांचा नवीन वर्ष सोहळा अतिशय उत्साहाने त्यांनी साजरा केला आणि दाखवून दिलं की जी महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, त्याचं देखील जतन या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. गुढीपाडव्यानंतर येणारे 12 महिन्यातले सर्व सण कशा प्रकारे साजरे केले जातात याचं देखील या ठिकाणी त्यांनी सर्व चित्रण या ठिकाणी करून ठेवलेलं आहे आणि सर्वांनी आम्ही तो त्याचा या ठिकाणी लाभ घेतला. त्याचबरोबर जो महाप्रसादाचा देखील मोठा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी ह्या त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याप्रती समर्पित होऊन त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सर्व नागरिकांना हे नवीन वर्ष सुख, समाधान आणि भरभराटीचं जावं अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.